स्वर्गीय प्रभावती मधुकर कळमकर यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त दिलासा फाउंडेशन आणि रायगड मावळ पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज कळमकर यांनी खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा सुपूर्द केला. खालापूर शहर तालुक्याचे ठिकाण असून या ठिकाणी दररोज शेकडो नागरिक कामानिमित्ताने येत असतात. खालापूर बस स्थानकात सीसीटीव्ही कॅमेरा नसल्याने या ठिकाणी मद्यपी, टवाळखोर यांचा मुक्त वावर होता. सकाळी लवकर शाळा, महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थिनींना तसेच रात्री उशिरा कामावरून सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या महिलांना बस स्थानकात असुरक्षित वाटत असल्याने प्रवासी तसेच बस स्थानकातील व्यापाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा बसवावा अशी मागणी केली होती. सामाजिक उत्तरदायित्व या भावनेतून कळमकर कुटुंबांनी त्यांच्या मातोश्रींच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्ताने सीसीटीव्ही कॅमेरा भेट दिला असून कॅमेरा बस स्थानकात बसविण्यात देखील आला आहे. सीसीटीव्ही कॅमेरा खालापूर पोलीस ठाण्यात सुपूर्त करतेवेळी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक विधी महाविद्यालयाचे अध्यक्ष नरेंद्र शहा, नगराध्यक्षा रोशना मोडवे, पत्रकार विकी भालेराव, प्रसाद अटक, दीपक जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश वाढवे, सामाजिक कार्यकर्ते संतोष खालापूरकर, सचिन पारठे, गणेश साळुंखे, मोहन दिनकर, निवास चौधरी, मनोज कळमकर उपस्थित होते.
सांगायचं म्हणजे काल मनोज कळमकर ही एकच व्यक्ती नाही, त्यांच्या अख्ख्या फॅमिलीबरोबर माझे पर्सनल अगदी घरचे वर्षानुवर्षाचे संबंध आहेत. काल त्याच्या आईची पुण्यतिथी होती, त्यानिमित्त त्यांनी आपल्या बस स्टँड इथे एक CCTV बसवलेला आहे. एवढा स्तुत्य कार्यक्रम, उपक्रम त्यांनी तो राबवला आईच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ की त्या CCTVचा फायदा हा भरपूर लोकांना, म्हणजे बस स्टँड हे सार्वजनिक स्थळ असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना तसेच तेथे असलेले आतमध्ये जे गाळे आहेत तिथे येणाऱ्या जाणाऱ्या कस्टमरना फार त्याचा फायदा होईल. उद्या उठून उद्या काहीही तिथे घडलं तरी त्याचंसुद्धा हे फुटेज वगैरे आपल्याला बघून त्याचा निवारा पण करता येईल. आणि त्याचं कनेक्शन हे विशेष म्हणजे पोलीस स्टेशनलासुद्धा जॉईंट होतं आहे. ते एक चांगल्यात चांगली गोष्ट आहे की पोलीस स्टेशनलासुद्धा त्याचा पूर्ण रिपोर्ट हा मिळेल. आणि असं एक चांगला उपक्रम ते दरवर्षी राबवतात. त्यांच्या भावाच्या प्रित्यर्थ सुद्धा आजपर्यंत त्यांनी असेच चांगले उपक्रम राबवलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच त्यांनी उपक्रम पुढे चालू ठेवावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आमच्या दुकानदारांना हे सगळ्याचा फायदा आहे, निश्चितच फायदा आहे, कारण बरेच ठिकाणी अशा घटना घडत आहेत की चोरीला जाणं, दुकानं फोडणं, याच्यासाठी आम्हाला त्याचा फायदा झालेला आहे भरपूर. आणि दुसरं म्हणजे इथे ज्या वस्तू पडलेल्या असतात, म्हणजे जी माणसं येतात त्यांच्या वस्तू असतात, पर्स असतात, नंतर पैसे असतात किंवा छत्री, दप्तर, हे सगळं तिथे असतं, विसरलेले असतात. ते ते काही जणं उचलून घेऊन जातात, त्याला एक आळा बसेल, चोरी होणं टाळेल. रात्रीची माणसं येतात, दारू पिऊन येणारी माणसं असतात, बाकीची माणसं असतात, त्यांना एक आळा बसेल. आणि हे मनोज कळमकर यांनी चांगलं स्तुत्य उपक्रम केला आहे हा, की जेणेकरून सगळ्यांना त्याचा फायदा होईल. आणि याचे सगळ्याचं CCTVचं फुटेज आहे ते पोलिसांपर्यंत जाणार आहे आणि आम्हाला सगळ्यांना ते दिसणार आहे तिथे. त्यामुळे कोणीही इथे चोरी किंवा कुठलाही प्रकार घडू नये याच्यासाठी हा छान उपक्रम आहे.
आज प्रभावती मधुकर कळमकर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांचे सुपुत्र आणि आमचे मित्र, जे खालापूर तालुक्यामध्ये त्यांचे पत्रकारिता क्षेत्रामध्ये एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे, ते मनोजजी कळमकर यांच्या मातोश्रींच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांनी जो खालापूर बस स्टँड आहे तिथे एक कॅमेरा बसवलेला आहे. कॅमेरा बसवण्याचे कारण त्या ठिकाणी वाढती रहदारी, चोरीचे प्रमाण आणि रात्री अपरात्री ज्या काही घटना होतात त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी त्यांनी हा स्तुत्य उपक्रम त्यांच्या आईच्या स्मृतिदिनानिमित्त केलेला आहे. तसेच त्याचं संपूर्ण जो काही डाटा आहे तो खालापूर पोलीस स्टेशनकडे त्यांनी सुपूर्द केलेला आहे. असंच त्यांच्या हातून उत्तरोत्तर चांगले कार्य घडत राहावं अशीच आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.